Sarpamitra Rajshri Amolik. तर मित्रांनो, श्रीरामपूर इथे, सॉरी बेलापूर इथे लड्डा यांची इथं एक कॉल आहे मित्रांनो, आणि आता मी तिथं आलेले आहे. तर बंद करा. तर ते म्हटले की साप इथं आहे. तर मित्रांनो बघू शकता. तर मित्रांनो इथं बघू शकता, इथं मला मित्रांनो तस्करा तिचा छोटा साप आहे मित्रांनो, आणि I think त्यांनी काहीतरी खाल्लेलं आहे बघा. त्यांनी खाल्लेलं आहे मित्रांनो. तर आणि इथं असं जुन्या पद्धतीनं घर असते म्हणून मित्रांनो सापाला यायला सहज जागा वगैरे होत असते. तर चला मित्रांनो, आपण जास्त वेळ वाया न घालता त्याला रेस्क्यू करायचं काम करूया. हे पकडा,
होय होय
ते फोन बंद करून घ्या.
ठीक आहे.
तर मित्रांनो तस्कराचा बिनविषारी साप आहे, जवळ आहे जरा कॅमेरा, काही प्रॉब्लेम नाही.
हो.
तर याने काहीतरी खाल्लेलं आहे मित्रांनो, आणि बघा बाईट करायचा प्रयत्न करतोय.
साप आहे की नाग आहे?
तर मित्रांनो तस्कराचा साप आहे का हा बिनविषारी साप आहे.
साप आहे. हो.
याला इंग्लिशमध्ये कॉमन ट्रिंकेट्स नाही का असं म्हणतात याला, ट्रिंकेट्स.
कॉमन ट्रिंकेट्स.
हो,
पकड इसो.
विषारी नाही तो.
नाही बिनविषारी साप आहे आणि त्यांनी काहीतरी खाल्लेलं आहे.
यो पकड, चहा देवांसाठी इसो पकड.
जवळ कॅमेरा काय प्रॉब्लेम.
हा, काही नाही करे, फक्त नजीक पकड. मी ना ऑर्डर देऊन आगे सर, आगे सर म्हणून जाऊन दे ना.
हं.
हा, दे बेटा.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपण रेस्क्यू केला आहे.
त्याने काही देखो मी गुरुले.
मला द्या छोटीशी बरणी.
ठीक आहे.
कुठे वरती का
हां,
यांनी फीड केलेला आहे. देतात ना थोडी बरणी. इकडे या तुम्ही, मला बरणी द्या थोडी.
काय देऊ?
बरणी द्या ना ते
बरणी देव्या बरणी
काय घे.
जक्कन बी देते बाबा.
निरमाची वगैरे नाही ना.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपण याला रेस्क्यू केलेला आहे आणि आपण याच्या पर्यावरणामध्ये याला रिलीज करूया. तर व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जय हिंद.
Thank you.
आपण हा छोटा तस्कराचा साप रेस्क्यू केला होता. आता आपण याला पर्यावरणामध्ये रिलीज करतोय मित्रांनो. तो बघू शकता कसा अटॅक करण्याचा प्रयत्न करतोय आणि छोटा बघा कसा अटॅक करतोय, बघा किती सुंदर प्रकारे अटॅक करतोय. आणि छोटासा एकदम फीड केलेला आहे मित्रांनो त्याला. बघा राग कोणाला पण येत असतो, त्याला मी पकडलं आहे, भरणीत ठेवलं आहे. आता त्याला मी तुला पर्यावरणामध्ये रिलीज करणार आहे. पण बघा तो कसा ॲग्रेसिव्ह झाला आहे बघा, म्हणजे नाही का बघा, अरे बापरे, छोटूसं बाळ आहे, छोटूसं, पण किती रागीट आहे, किती रागीट आहे. तुला मी सोडणारच आहे रे बाबा, सोडणारच आहे मी तुला. हे बघा कसं रागीट झालंय, कसं रागीट झालंय बाबा. जा जा, मी तुला सोडतेच आहे, जा ना बाबडे, आता मी सोडलंय तुला, सोडलं बाबडे मी तुला. <laughs> बघा किती छान आहे बघा, जा तू, जा ना बेटा. <laughs> आणि त्याने काहीतरी खाल्लेलं पण आहे बरं का मित्रांनो. आणि बघा कसं आहे रागीट झालंय नाही का, मला दाखवतंय मी आता चिडलेलो आहे, माझ्याजवळ येऊ नको. आणि कलर बी बघा किती सुंदर आहे त्याचा. जा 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 बेळा, जा जा ना, नाही जायचं. अरे बापरे, अरे बापरे, एवढा राग, एवढा राग, राग बघा त्याचा कसला आहे, कसला राग आहे राव त्याचा. <laughs> जा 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 ना. बघा जातच नाही लवकर. जा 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 जा, अरे जा ना बाबा, जा ना जा ना जा ना जा.